त्या विशाल पाठाला आजच्या सभेमध्ये एक मताने पाठिंबा दिला असं आपण जाहीर करतो पत्रकारांनी लक्षात ठेवत ही आमची जी मिटिंग आहे ती संजय विरोधात विशाल पाटील जो सामना होणार आहे त्या सामन्यामध्ये आमची आजची जी सभा आहे ती विशाल पाटाला एक मतानं सहमती देणे आणि एक मतानं आमचा ठराव पार झालेले अशा प्रकारे मी जाहीर करतो आणि पुन्हा एकदा आपल्याला हा धडा असा चालू ठेवावा लागत येणाऱ्या काही जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहे पंचायत संख्ये आहेत आमदारकीची निवडणूक आहे ते तीन तीन चार चार आमदार लोक आहेत ते काही करू शकत आहेत स्वाभिमान कुठं बोलू शकत आहेत ह्या या निवडणुकीची वासगोडूमध्ये पुढच्या निवडणुकीची डिजवू शकत लक्षात पुढे जे काही पंचायत संख्ये आमदार घे या निवडणुका सुद्धा आपला जो वाट आहे